उड़ जाएगा, उड़ जाएगा, उड़ जाएगा, हंस अकेला उड़ जाएगा, हंस अकेला, जगदर्शन का मेला, जगदर्शन का मेला. उड़ जाएगा, उड़ जाएगा,
अरे आत्ता कोण?
हंस अकेला उड़ जाएगा.
अरे ये.
अहो, कुलकर्णी आजीने लवकर बोलवलंय म्हणून आधी इथं आले, नाहीतर मग लय उशीर होतो आणि मग तुम्ही बी वरडता.
हां, बरं. बरं केलंस लवकर आलीस ते. मी आपल्यासाठी चहा ठेवते.
आज एकदम पटपट आवरलं मी आणि आले. अहो पण पाठ पार भरून आले बघा खाली बसून बसून. माझी मोरी खाली आहे ना, हे असं उभारून आपल्याला नाही बाबा जमत. काय घरात पण तेच, इथं पण तेच, लई कंटाळा आलाय. तर काय करायचं,
हम्म. तेव्हा शिलाई मशीन विकलं नसतंस तर आता एवढं कंटाळा येण्याची वेळ आली नसती ना.
जाऊ देव, त्यावेळी गरज होती आणि 2-3 वर्ष झाली की त्याला आता. बर, मला उद्या सगळ्यांनी सुट्टी दिली आहे, तुम्ही पण द्या.
हं.
हां.
चहा घे आधी.
इथं सगळ्या बाया घर संसारवाल्या आहेत म्हणून सारख्या सुट्ट्या होतात त्यांच्या. मी काय एकटी. आपण एकट्या माणसाला पण आराम नको होय. म्हणूनच मी उद्या सुट्टी घ्यायचं ठरवलंय.
एक दिवस पूर्ण सुट्टी.
पूर्ण कुठली हो. आपण एकटं जरी राहत असलो तरी आपली कामं काही कमी असतात वय. धुणं भांडी समजा असतंच की.
बरोबर आहे म्हणा तुझं तेही.
मग चला मी निघते हो ताई.
अगं झाडांना पाणी घातलंस का?
हो मग, अहो बेसिन पण घासलं आणि चादर पण बदलली, सगळं झालंय. चला येते मी. आणि उद्याच्या माझ्या सुट्टीचं लक्षात ठेवा.
हो हो.
जैसे पात गिरे तरुवर के, जैसे पात गिरे तरुवर के, मिलना बहुत दुहेरा, मिलना बहुत दुहेरा, ना जानू किधर गिरेगा, ना जानू।
तुम्ही इथे या ना, या आत या.
आले.
हो, या.
ये.
या ना, या. हा बसा इथं.
थांबा, मी आपल्यासाठी चहा करते. पण तुम्हाला माझं घर सापडलं कसं काय?
अगं तू म्हणाली होतीस ना वस्तीत पाण्याच्या नळापाशी तुझं घर आहे म्हणून, मग आले शोधत शोधत, नळ दिसला, मग अंदाज केला हेच बहुतेक तुझं घर असावं. अगं सकाळी लवकर उठले, भराभरा सगळं आवरलं आणि आले तुला भेटायला.
हा.
तुला सकाळी उठून पाहिल्याशिवाय मला दिवसभर चुकल्या चुकल्यासारखं होतं ना.
हे घ्या ताई.
अगं आज सकाळी काम करताना ना विचित्र गडबड झाली. कपडे आधी मशीनला लावून नंतर बाकीची कामं आवरून घ्यायची की नाही, तर ते लक्षातच राहिलं नाही. सगळी कामं झाल्यानंतर आत्ता मशीनला कपडे लावून इथे आले. घरी गेल्यावर वाळत घाले.
कशाला उगाच करत बसला सगळं, उद्या येणारच होते ना मी.
अगं असू दे ग, मी करून टाकलं. तुला माहिती आहे ना मला कामं पडून राहिलेली आवडत नाही.
जास्त गोड नाही ना झाला चहा? नाही, तुम्हाला कमी साखरेचा लागतो ना.
छान झालाय चहा. इथे भांडी घासतेस का तू?
होय, मी तुम्हाला म्हणलं नव्हतं का माझी मोरी खालीच आहे म्हणून, छोटीशीच आहे.
हं. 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 दे.
अहो ताई, तर काय काय करताय? अहो उठा इथून. अहो ताई काय करताय? ताई उठा इथून. ऐका माझं, उठा इथून.
अगं राहू दे ग, आज तुझी पूर्ण सुट्टी. हं?
कहत कबीरा सुनो भाई साधो जी कहता कबीरा, आ कहता कबीरा, सुनो भाई साधो जी, जीत निशान घुराऊंगा घुराऊंगा, निर्भय निर्गुण गुण रे गाऊंगा गाऊंगा निर्भय.